आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
स्वातंत्र्य दिनाचा उत्साह कल्याण डोंबिवली सर्वत्र दिसून येत आहे. डोंबिवली पूर्वेकडील शेलार नाका परिसरात काँग्रेसचे माजी गटनेते सदाशिव शेलार यांच्या वतीनं झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी शेलार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तिरंगा ध्वज फडकवत सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आज अ, स्वातंत्र्य दिना दिवशी जनतेला हेच आवाहन करेन का आज देश परत आपला पारतंत्र्याकडे जाण्याच्या मार्गावर आहे, तरी पण लोकांनी संविधानाचा अभ्यास करून व स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी परत एकदा रस्त्यावर उभं राहण्याची गरज आलेली आहे. तरी लोकांनी सावध व्हावं आणि राहुल गांधीजींनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याला पाठिंबा देणं गरजेचं आहे, कारण नागरिकांचं स्वातंत्र्यावरती गदा येत आहे त्याच्याने, कारण आपला स्वतःचा वोटिंगचा अधिकार काढून घेतला जाते. त्यासाठी लोकांनी जागृत होणं फार गरजेचं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आज सर्वांना देशवासियांना शुभेच्छा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.